ओट्सचं नाव ऐकताच अनेकांची भूक पळून जाते, कारण काही लोकांना ओट्सची चव अजिबात आवडत नाही. पण ओट्स जर योग्य पद्धतीने शिजवलं तर ते ओट्स चवीला उत्तमच लागतात आणि वजन कमी करण्यासाठी देखील मदत करतात. अनेक जण नाश्त्यासाठी ओट्सचा आधार घेतात. ओट्समध्ये मुबलक प्रमाणामध्ये फायबर आढळून येतात, त्यामुळे नाश्त्यामध्ये ओट्सचा समावेश केल्यानं पचनक्रिया सुरळीत होण्यासाठी मदत होते. ओट्स ग्लुटेन फ्री असतात आणि यामध्ये विटामिन्स, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात असतात, त्याप्रमाणे फायबर देखील असतात. त्यामुळे ओट्स आरोग्यासाठी लाभदायक ठरतात. आता ओट्स हा प्रकार आहे ना, अनेक प्रकारे खाता येतो. तुम्ही एकाच प्रकारे तयार करण्यात आलेला ओट्स खाऊन कंटाळला असाल तर आम्ही तुम्हाला काही पद्धती सांगणार आहोत. या प्रकारे जर तुम्ही ओट्स तयार केले तर चवीसोबतच आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरतील. ओट्स सीझनल फ्रूटसोबत एकत्र करून ओट्स आणि फ्रूट शेक्स म्हणून तुम्ही पिऊ शकता. यामध्ये तुम्ही दूध देखील एकत्र करू शकता. त्याच पद्धतीने ओट्समध्ये विविध प्रकारच्या भाज्यांचा देखील तुम्ही वापर करू शकता. फॉर एक्झाम्पल, यामध्ये तुम्ही गाजर, वाटाणे, कोबी, फरसबी किंवा पालक यासारख्या भाज्यांचा वापर करून तुम्ही ओट्स खाऊ शकता. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर बाजारात मिळणाऱ्या पॅकेट्स ओट्स ऐवजी तुम्ही प्लेन ओट्स खा, कारण पॅकेट ओट्समध्ये काय असतं, जास्त प्रमाणात जरा साखर असते, त्यामुळे शरीरातील कॅलरीजचं प्रमाण वाढतं, त्यामुळे तुम्ही वजन कमी करू शकणार नाही. त्यामुळे प्लेन ओट्सच वापरा. त्याचप्रमाणे ओट्समध्ये फायबर मुबलक प्रमाणात असतं, त्यामुळे तुमचं पोट जास्त प्रमाणात भरलेलं राहील, त्यामुळे तुम्हाला भूक लागणार नाही. याचा फायदा तुम्हाला वजन कंट्रोल करण्यासाठी होईल. त्यामुळे फायबर हा असा पदार्थ आहे जो weight loss करण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. ओट्सपासून तयार करण्यात आलेली खिचडी चवीला स्वादिष्ट असण्यासोबतच आरोग्यासाठी पौष्टिक असते. यासाठी तुम्ही त्यामध्ये चण्याची डाळ, उडदाची डाळ किंवा काही भाज्या एकत्र करून खिचडी तयार करू शकता. त्याचबरोबर शुद्ध तूप किंवा हिंगाची फोडणी दिली तर ओट्सची खिचडी आणखीनच स्वादिष्ट होईल. अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही ओट्स तयार करून खाऊ शकता. त्याच पद्धतीने ओट्सचे जाडं भरडं पीठ खाल्ल्यानं हृदयाच्या समस्या आणि कोलेस्ट्रॉल, त्याचप्रमाणे कर्करोगाचा धोका कमी होतो. ओट्सचं संपूर्ण धान्य असल्यानं तुमचा रक्तदाब कमी होण्यासाठी मदत होते. ओट्समध्ये फायबर भरपूर असल्यामुळे पचनासाठी देखील ओट्सची मदतच होते. त्याचप्रमाणे ओट्समध्ये बीटा ग्लुकोन असे फायबर्स आढळून येतात, जे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहेत. हे कोलेस्ट्रॉल कंट्रोल करण्यासाठी मदत करतात. त्याचप्रमाणे शरीराला आवश्यक असणारी इतर पोषक तत्वही ओट्समधून मिळतात. त्याशिवाय ओट्स शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल LDL जमा होऊ देत नाही आणि शरीरातील चांगल्या कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढवण्यासाठी मदत करत असतं. त्यामुळे आपल्या आहारामध्ये ओट्सचा समावेश नक्कीच करायला हवा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या नवीन विषयावरती हेल्थ रिलेटेड टिप्स हव्या असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याच पद्धतीने तुम्ही Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.